महिला व बाल विकास विभागाने अंगणवाडी पर्यवेक्षक, मुख्य सेविका आणि मदतनीस या पदांसाठी भरती करण्याचे आदेश दिले आहेत. पुढील शंभर दिवसात ही सर्व पदे भरली जाणार आहेत. बाल विकास विभागाने रिक्त जागा भरण्याचा निर्णय घेतला आहे. अंगणवाडी सेविका व मदतनीस पदासाठी नवीन भरती करण्यात येईल. त्यासाठी किमान बारावी परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. राज्याचे माजी मंत्री आणि राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांनी मुख्यमंत्री devendra fadnavis यांची भेट घेतली. दोन्ही नेत्यांमध्ये अर्धा तास चर्चा झाल्याची माहिती समोर आली आहे. या भेटीमुळे राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलं. यावर छगन भुजबळांनी प्रतिक्रिया देत सांगितलं की मुख्यमंत्र्यांची भेट घेण्याचं कारण म्हणजे येवला येथील पोलिसांसाठी भिंत आणि पोलीस फोर्सच्या वाढीच्या संदर्भात चर्चा करणे, तसेच लासलगाव मार्केट आणि येवल्याचं एज ग्राउंडवरून पाणी आणण्याबद्दलही चर्चा झाली असं त्यांनी स्पष्ट केलं. भारत विरुद्ध इंग्लंड टी ट्वेंटी मालिकेनंतर आता भारतीय संघ एकदिवसीय मालिका खेळण्यासाठी सज्ज झाला आहे. चॅम्पियन्स ट्रॉफीची तयारी म्हणून ही एकदिवसीय मालिका भारतासाठी महत्त्वाची असणार आहे. पण या दरम्यान या मालिकेच्या संघात भारताचा मिस्ट्री स्पिनर वरुण चक्रवर्ती अचानक दाखल झाला आहे. वरुण चक्रवर्तीचा भारताच्या एकदिवसीय संघात समावेश करण्यात आला आहे अशी माहिती आता स्वतः संघाचा खेळाडू शुभमन गिलने दिली आहे. त्यामुळे चक्रवर्ती भारताकडून एकदिवसीयमध्ये देखील पदार्पण करणार असल्याची चिन्हे दिसत आहेत. रेशन दुकानात जाऊन आजच ई केवायसी करण्याचे आदेश अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब लाभार्थ्यांचे आधार प्रमाणीकरण व ई केवायसीसाठी करण्याच्या सरकारच्या सूचना आहेत. त्यामुळे सर्व शिधापत्रिका धारकांना ते अनिवार्य असून त्यासाठी पंधरा फेब्रुवारीपर्यंत मुदत आहे. मुदतीत आधार प्रमाणीकरण व ई केवायसी न केल्यास धान्य मिळणार नसल्याची माहिती जिल्हा पुरवठा अधिकारी संतोष सरडे यांनी दिली आहे. मराठमोळा कॉमेडियन प्रणित मोरे यांचे stand up comedy show social मीडियावर बरेच व्हायरल होत असतात, पण याच प्रणित मोरेला मारहाण झाल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. solapur दौऱ्यावर असताना आपल्याला मारहाण झाल्याचा आरोप प्रणित मोरेनं केला आहे. वीर पहारिया याच्यावर विनोद केला म्हणून अकरा ते बारा जणांच्या टोळक्याने आपल्याला मारहाण केल्याची पोस्ट प्रणित मोरेने केली आहे. वीर पहारिया हा सुशीलकुमार शिंदे यांचा नातू आहे. भारत इंग्लंड यांच्यातील तीन एकदिवसीय सामन्यांच्या मालिकेतील पहिला सामना गुरुवारी सहा फेब्रुवारीला नागपूरच्या मैदानावर होत आहे. दोन्ही संघ नुकतेच नागपूरला दाखल झाले. यावेळी ते थांबलेल्या एका हॉटेलबाहेर गंमत घडली. पोलिसांनी फॅन समजून चुकून भारतीय संघाचा थ्रोडाऊन स्पेशलिस्ट रघु यालाच अडवून ठेवले व आत जाण्यापासून रोखले. त्यानंतर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याच्या ही गोष्ट लक्षात येताच त्याने रघुला पुढे पाठवून दिले. या घटनेचे रघुलाही हसू आले. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे.
महापालिकेच्या आरोग्य निरीक्षकांनी पान आणि मावा खाऊन सार्वजनिक ठिकाणी थुंकणाऱ्या बहात्तर व्यक्तींवर मंगळवारी दंडात्मक कारवाई केली. पानटपरी चालकांकडून पुन्हा साफसफाई करून घेतली. महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले यांच्या नेतृत्वाखाली अनेक वर्षांनंतर हटके कारवाया सुरू आहेत. पान मावा खाऊन सार्वजनिक ठिकाणी थुंकणारे व लघुशंका करणाऱ्या नागरिकांना पायबंद घालण्यात येत आहे. लाडकी बहीण योजनेबाबत मोठी अपडेट समोर आली आहे. या योजनेत लाखो लाभार्थी बाहेर पडतील अशी चिन्हे दिसू लागली आहेत. आजपासून अंगणवाडी सेविका आणि पर्यवेक्षिका घरोघरी जाऊन पडताळणी करणार आहेत. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर या योजनेची घोषणा करण्यात आली होती. महिलांनी मोठ्या संख्येने अर्ज केले होते. यावेळी सरकारी यंत्रणांनी देखील कोणतीही तपासणी न करता सरसकट अर्ज मंजूर केले होते. इतके पैसे फक्त एकाच योजनेवर खर्च होत असल्याने महाराष्ट्रासारख्या प्रगतिशील राज्याची आर्थिक घडी विस्कटू लागली आहे. वॉचमनला दमदाटी करून अडीच लाखाचे साहित्य लंपास. गुरुनानक चौकातील न्यास नोंदणी कार्यालयाजवळ तिघांनी वॉचमनला शिवीगाळ व दमदाटी करून दोन लाख चौसष्ट हजाराचे बांधकाम साहित्य पळवून नेल्याची घटना घडली आहे. याबाबत भीमराया केन्सनाळ यांनी दिलेल्या फिर्यादीवरून जितेंद्र नडगिरी, उमर फारुख पटेल व अन्य साथीदार यांच्याविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांबाबत मराठी अभिनेता राहुल सोलापूरकर यांनी वादग्रस्त वक्तव्य केले आहे. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सामर्थ्याची आणि कर्तृत्वाचे अवमूल्यन केले आहे. सोलापूरकर यांनी तसे पुरावे द्यावेत, अन्यथा त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी संभाजी ब्रिगेडच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आली आहे.